हे बारीक बांगडे आहेत, हे बोंबील आहे, सौंदाळा आहे.
देवगडसून.
आज मुशीचे मासे आणले.
मुशी. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी स्नेहा हितगूज तुमच्याशी आपल्या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. तर आज आहे आमचा कोकणातला तिसरा दिवस आणि आज आम्हाला मुंबईला सुद्धा निघायचं आहे. पण जाता जाता अगदी आत्ता अनायसे आम्हाला एका लग्नाला जायची संधी मिळते. तर त्यानिमित्ताने आपण एक कोकणातलं लग्नसुद्धा बघणार आहोत. इकडे काय रीतिरिवाज, परंपरा, डेकोरेशन्स वगैरे असतात ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. आणि जाता जाता नांदगाव तिठ्यावर जो बाजार भरतो रविवारच्या दिवशी, तर त्याची छोटीशी झलक दाखवायचा माझा प्रयत्न आहे. तर माझ्यासोबत राहा. आज आपण काय काय करणार आहोत, काय काय बघणार आहोत ते तुम्हाला कळेलच. नांदगाव तिठा हे गाव प्रत्येकालाच माहिती असेल. जे मुंबई गोवा हायवेवरून प्रवास करतात तर त्यांना हे नक्कीच गाव माहिती असेल, कारण देवगड आणि फोंडा येथे जाण्यासाठी जो फाटा फुटतो तिथेच आहे नांदगाव तिठा आणि तिथून माझं गाव आहे 1.5 किलोमीटर आत. नांदगाव तिठ्याचा आठवडी बाजार हा रविवारी असतो आणि हा बाजार खास करून मच्छीसाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे इथे तुम्हाला गरजेच्या सर्व गोष्टी मिळतातच, पण शिवाय इथे खूप लांब लांबून लोकं येतात खास मच्छी घेण्यासाठी, कारण इथे खूप फ्रेश अशी मच्छी मिळते. तर या बाजाराबद्दलची खास आठवण सांगायची झाली तर आम्ही जेव्हा इथे उतरतो मुंबईवरून तेव्हा आधी इकडे असलेलं जे मोरिये यांचं दुकान आहे तिथे अगदी सगळ्या वस्तू मिळतात आणि इथे आधी सामान आम्ही भरतो आणि मगच पुढे आम्ही आमच्या गावी जातो. या बाजारामध्ये फिरताना मला असं खूप मनापासून वाटलं की आपण इकडे असलेल्या विक्रेत्यांशी बोलूया, इथे येणारा माल हा नेमका कुठून येतो, काय त्याच्या मागे मेहनत आहे हे जाणून घेऊया. ही कुठली मच्छी आहे?
ही टोळ आहे, टोळ. देव
टोळ. कशी ती?
ती 250 आहे, 200 द्या.
कुठून आणता काकी मच्छी?
देवगडसून.
देवगडवरून आणता.
हां.
आणि किती वाजता सकाळी लवकर जावं लागत असेल?
वय वय, सकाळी 6ला 5ला जातो, 6ला तिथे लिलाव होतो.
आणि बाजार हा किती किती
हे आता 1 वाजेपर्यंत बाजार आहे.
सगळी संपते?
हां, संपते, थोडी राहते, संध्याकाळपर्यंत असते.
मावशी काय आणलं आज?
आज मुशीचे मासे आणले.
मुशी.
हा.
आणि कुठून आणता तुम्ही?
हे मिठबावचे.
मिठबावचे.
हा.
अच्छा.
मिठबाव तांबाटे.
आणि हा बाजार किती वेळ असतो?
2 वाजता 2-1 वाजेपर्यंत असतं.
हा, कुठली चिंगळा? ही चिंगळा आहेत. अच्छा, ही चिंगळा आहेत.
हे चिंगडा हे माकले आहेत, हे चिंगडा हे पेडवे आहेत.
अच्छा अच्छा.
कशी आहे मच्छी?
हे बारीक पेडवे आहेत, बारीक. हे बारीक बांगडे आहेत. हे बोंबील आहे, सौंदाळा आहे, हे मोशी मासा, हे टायगर दाढी कोळमी आहे मीडियममध्ये. हे मोठी करली आहेत बघा. होय, हे मोठे बांगडे आहेत. होय, हे आम्ही पूर्ण देवगडवरून मासे आणतो.
आणि नांदगावचा बाजार फ्रेश मिळतो.
फ्रेश मासे असतो. हो, देवगडचे आणतो. परत प्लस पडले तर आम्ही रत्नागिरी पण मासे मच्छी, म्हणजे कुठे लिलावात कुठे दर टाईट असेल तिथे आम्ही चेंज करू शकतो. सर बघायला गेलं 8 जातो आम्ही, 4:30-5 वाजता जातो. त्या सकाळच्या लिलावात आम्ही ते मच्छी घेतो, का असेल ते.
आणि किती वेळ साधारण बाजार असतो?
कुठे हे दुपार 2 वाजेपर्यंत बाजार असतो. हे
आणि दर रविवारी
दर रविवारी असतो. बाहेरचे माणसं आमच्या या नांदगाव गावात येतात.
Thank you.
आणि माझं नाव तन्वीर बटवाले, माशेवाले. होय होय.
दादा, कुठून आणता भाजी?
कोल्हापूरवरून, यार्ड मार्केटवरून.
फ्रेश असते ना?
हो, फ्रेश असते भाजी, फ्रेश असते, एक नंबर भाजी असते कोल्हापूर. हां, कोल्हापूर माल एक नंबर असते.
दादा, नाव सांगा.
हां, सलीम बटवाले.
कसे नारळ? तर तिठ्यावर फेमस हे वडापावचं दुकान आहे आणि तिथे वडापाव खरंच खूप छान मिळतात.
माझं नाव इम्रान बागवान, राहणार कणकवली.
आणि कलिंगड कसं देताय?
कलिंगड 20, 30, 40 आहे लावलं आहे. हा 20 आहे, 30 आहे, 40 आहे, 50 आहे. खायला गोड येणार. हा पेळीतला माल आहे.
अच्छा, जवळच आहे का?
हा जवळ कासाड इकडे. खायला एकदम गोड येणार. Welcome.
काय नाव?
मोहम्मद रफीक.
कसे दिले लिंबू?
20 रुपयाला 5 आहे, 4 आहे, 50ला 5 आहे.
कुठून येतो हा भाजीपाला?
कोल्हापुरातनं, कोल्हापुरातनं.
कोल्हापुरात.
हां.
सकाळी लवकर?
हां हां, 5 वाजता येतो.
फ्रेश असतो ना?
Fresh fresh.
Thank you. तर नांदगाव तिठ्यावर आलात आणि तुम्हाला भूक लागली आहे, तिथे मस्त नाश्ता मिळतो. हे जे हॉटेल आहे समोर ते बोभाट्यांचं हे हॉटेल आहे आणि खूप छान पदार्थ मिळतात.
स्पेशल आमच्याकडे वडापाव आहे, उसळ आहे, मिसळ आहे, कटवडा आहे.
आणि हा म्हणजे हा नियम आहे की सगळे सगळे घेतात बाजाराला आले की?
हो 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 होय, बाजाराला आले की देवगड, कोल्हापूर जाणारे, निपाणी जाणारे ते थांबतात, नाश्ता करतात.
आणि किती वर्ष जुनं आहे नाव?
याला झाले आता 5 वर्ष आली.
नाव तुमचं?
नाव आमचं बोबाटे हॉटेल, नांदगाव तिठा.
तर असा हा आमचा नांदगावचा बाजार. तर यापुढे आम्ही नंतर गेलो लग्नासाठी आणि वहिनी, माझी मुलगी, माझे मिस्टर आणि विशाल भाऊ आमच्यासोबत होते. तर बऱ्यापैकी डोंगर भागामध्ये आम्ही पोचलो होतो आणि तिथे अगदी घरातल्या घरगुती असं हे लग्न होतं. घरामध्ये सगळं अरेंज केलं होतं, छान मंडप घातलेला होता आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने पण खूप छान लग्न झालं हे. तर ही नवरी मुलगी छान येल्लो कलरच्या साडीमध्ये रेडी झाली होती माळेसाठी आणि खूप सुंदर दिसत होती. आणि हे तिचे काही नातेवाईक. तर कोकणातल्या लग्नामध्ये अशी पद्धत आहे की नवरा मुलगा माळेला उभा राहतो, त्याच्या अगोदर नवरीचं शालू आणि तिचे दागिने हे नवऱ्याकडून आणले जातात. तशाच पद्धतीने हे आणलं होतं. तर कोकणातल्या रीतिरिवाजांपैकी अतिशय महत्त्वाची रीत म्हणजे देवाला गारणं घालणं. तर कोकणातली माणसं साधी भोळी म्हणतात तशीच आहेत आणि ती प्रत्येक शुभकार्याच्या वेळी देवाला, आपल्या कुलदेवतेला, ग्रामदेवतेला गारणं घालतात की मी हे शुभकार्य करत आहे तर त्यासाठी तुझी साथ मिळू दे आणि हे कार्य परिपूर्ण होऊ दे. तर कोकणातलं लग्न म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात असलेलं लग्न. आजूबाजूला किती हिरवळ आपण बघतोय ना. आणि इथे आंब्यांच्या पानांचा वापर केला जातो, केळीच्या पानांचा वापर केला जातो आणि हे सुंदर सजावट केली जाते. तर पहिली मंगलाष्टका झाल्यानंतर मुलगी मांडवामध्ये येते.
आले मूळ म्हणून या विप्रावे.
खूप सुंदर रुखवात मांडलेला होता. खूप छान छान गोष्टी क्रिएट केलेल्या होत्या आणि त्या मांडलेल्या होत्या. त्यानंतर दिवाळीचे बरेचसे पदार्थ होते आणि त्या प्रत्येक पदार्थामागे काय काय भावना असतात तसे ते ते मेसेज लिहिलेले होते. खूप छान रुखवात होता हा. तर कोकणातलं घरातलं लग्न म्हणजे घरामध्येच जेवणाची सर्व सोय होते. तर घराच्या मागच्या बाजूला इथे जेवणाची सोय केली होती. खूप साधं सोपं असं जेवण होतं, पण खूप छान चविष्ट होतं आणि गरम गरम होतं.
तर असं हे लग्न आटपून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आज आम्हाला मुंबईलासुद्धा जायचं होतं आणि फार उदास वाटत होतं. म्हणजे गावी येताना जो आनंद उत्साह असतो येण्यासाठी, त्याच्या अगदी विरुद्ध असं होतं जेव्हा गाव सोडतो आणि मुंबईला रिटर्न जातो तेव्हा. परत कधी गावी यायला मिळेल असा विचार मनामध्ये येत असतो, पण मुंबईला तर परत रिटर्न यायचंच असतं. तर अशा प्रकारे आम्ही परतीचा प्रवास परत सुरू केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.